नमस्कार, मी आपला मित्र राजेश दिवटे. मित्रांनो, आमचा छोटा बाळ यशराज, आमच्या यशराजला फिरायला खूप आवडतं आणि म्हणून आम्ही त्याला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या मंदिरात घेऊन जात असतो. परंतु आतापर्यंत कोणत्याही मंदिराचं आम्ही चित्रीकरण केलं नाही. परंतु आजचा त्याचा ब्लॉग आम्ही पूर्ण चित्रीकरण केलेला आहे, कारण त्याची खूप खेळायची मस्ती आम्ही त्यामध्ये दाखवलेली आहे. यशराजला फिरायला खूप आवडतं आणि त्यांनी सांगितलं पप्पा फिरायला जायचे, म्हणून या रविवारी प्लॅन केला आणि निघालो आम्ही रामदरा मंदिर पाहायला. मित्रांनो, रामदरा मंदिर हे पुण्यापासून अगदी जवळ आहे, अगदी तास दोन तासाचं अंतर आहे आणि ह्या ठिकाणी जायला आम्ही प्लॅन केला. मित्रांनो, निघालो सकाळी. वाटामध्ये आम्ही खरं तर पुण्याच्या साईडनं जायचा प्लॅन केला, पुण्यातून नाही गेलो आम्ही, मरकळ रोड मार्गे आउटसाईडनं आम्ही थोडंसं गेलो. परंतु अत्यंत रस्ता चांगला होता, गर्दरम्य झाडी होती आणि इथून आमचा प्रवास सुरू झाला. निसर्गाने साथ दिली, पाऊसही नाही पडला त्या दिवशी आणि प्रवास खूप सुंदर झाला. वाटामध्ये नदी लागल्या, झाडं लागली, डोंगर लागला, हे पाहत पाहत आमचा प्रवास सुरू झाला. मंदिरासमोर गेल्यानंतर मित्रांनो, जवळ जाईपर्यंत मंदिर दिसलं नाही. अत्यंत डोंगराच्या कुशीमध्ये हे लपलेलं मंदिर आहे, गर्द झाडी आहे आणि जवळ जाईपर्यंत मंदिर कोणालाही दिसत नाही. नागमोडी रस्ता आहे, जवळ गेल्यानंतर कच्चा रस्ता लागतो, जवळ ते कच्चा रस्ता संपल्यानंतर मंदिराची कमान लागते. आतमध्ये एंट्री केल्यानंतर भव्य पार्किंगची व्यवस्था केली. त्याच्यानंतर पुढे काही हॉटेल्स वगैरे आहेत, चहा पाण्याची व्यवस्था असते. तिथं उतरले उतरल्या यशराज म्हणला, पप्पा मला उसाचा रस प्यायचा आहे, आणि आम्ही त्याला उसाचा रस पाजला. त्यानंतर यशराजने आम्हाला यशराजनी चालायला सुरुवात केली. यशराजला पुन्हा काळेकडेवर घेतलं नाही आम्ही आणि यशराज निघाला. मित्रांनो, खूप सुंदर अशी कमान आहे. कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर जर बघितलं तर उजव्या साईडला मोठा तलाव आहे. तलावाच्या बरोबर समोर पाहिल्यानंतर एक भव्य असं मंदिर आहे. उंचची उंच नारळाचं झाडं आणि त्या नारळाच्या झाडाच्या बरोबर मध्यभागी मंदिर आहे. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि मंदिर पाहायला खूप छान वाटतं. पाणी, खूप सारं पाणी त्या तलावात आहे. तो आम्ही ती कमान कवर करून पुढच्या कमानीपर्यंत गेलो. पुढच्या कमानीमध्ये मेन कमानीच्या समोर आम्हाला वेलकमसाठी भव्य असा हत्ती तिथे होता. ते हत्ती पाहायला खूप छान वाटलं. यशराजने तिथं फोटो देखील काढले आणि खूप फिरला देखील. समोर गेलो, तिथं जलकुंड होतं. आम्ही हातपाय धुतले, फ्रेश झालोत आणि लगेच दर्शनाला आतमध्ये गेलो. मित्रांनो, सुरुवातीला गणरायाची मूर्ती होती. गणरायाचं दर्शन घेतलं आणि खाली गेलो. मंदिर अत्यंत आखीव रेखीव आहे. अत्यंत सुंदर असं नक्षीकाम त्याच्यावर केलेलं आहे. सुंदर अशा त्यावर मूर्त्या देखील केल्या आहेत. त्याच्यावर एक मूर्ती पाहिली, ती स्वामी विवेकानंदांची. खूप सुंदर अशी मूर्ती त्याच्यावर त्यांनी लावलेली आहे आणि त्याच्यावर अनेक वेगवेगळ्या देवदेवतांचे देखील फोटोज वगैरे आहेत, मूर्त्या बनलेल्या आहेत. तर चिरेबंद असे मंदिर आहे. नक्षीकाम केलं, सुंदर असा त्याला रंगसुद्धा दिला आहे. मित्रांनो, या मंदिराची खासियत अशी आहे की असं म्हटलं जातं की या मंदिरावर मंदिराच्या जो जीर्णोद्धार केला तिथल्या त्या बाबांचं देखील तिथे त्यांची देखील तिथे समाधी आहे. आणि ह्या ठिकाणाला प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण ह्या तिघा जणांनी भेट दिलेली होती आणि अशी एक आख्यायिका आहे असं म्हणतात. आणि त्यामुळे तिथं त्या त्या मंदिराचं रामदरा नावाने ते मंदिर, त्याचं एक ऐतिहासिक नाव आहे. तर मंदिरात गेलो, गाभाऱ्यात दर्शन घेतलं. त्याच गाभाऱ्याच्या समोर त्या सभामंडपात तिथले कीर्तनकार, तिथले जे भजनी मंडळी आहेत, तर छान पद्धतीने भजन त्यांचं चालू होतं. त्यांचं भजन आम्ही ऐकलं. समोर तलाव होता, तलावाकडे पाहिलं, खूप छान वाटलं. त्या परिसरात, सुंदर अशा परिसरात काही फोटोही काढले आणि फोटो काढल्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो.
कुठे?
थोडंसं स्नेहभोजन केलं आणि त्या ठिकाणी यशराजला खेळायला खूप आनंद वाटला आणि मग यशराज खेळत खेळत आम्ही त्याला घेऊन आम्ही पुन्हा परत आमच्या दिशेने निघालो. खूप छान वाटला आजचा प्रवास आम्हाला. आजचा पूर्ण प्रवास आम्ही आपल्यासमोर रेकॉर्ड करून दाखवलेला आहे. हा आमचा आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व हा प्रवास आपल्या मित्रपरिवारापर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद.